एक पॅरासिटामॉलचे 135 साईड इफेक्ट्स आहेत. I am not blaming that pathy, म्हणजे ती पॅथी एमर्जन्सीसाठी अगदी उपयुक्त आहे.
oh! हां.
पण हे जे आत्ता चाललंय ना की जाऊन एक पॅरासिटॅमॉल घे, डोकं थांबतंय, पोट थांबतंय, पण हे तुम्ही बंद करायला पाहिजे. हे सारखं सारखं घेणं उपयुक्त नाहीये.
ओ!
ॲलोपॅथिक मेडिसिन हे फक्त टेम्पररी रिलीफ देतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, आज तुम्हाला सर्दी खोकला व्हायरल झालं, तुम्ही जाता मेडिकलमधनं 4 गोळ्या घेऊन येता, तुम्हाला लगेच बरं वाटतं, दुसऱ्या दिवशी ऑफिसला, ठीक आहे.
हं. बरोबर. हां. हां. करेक्ट.
पण तुम्ही ऑब्झर्व करा, परत 15 दिवसात तुम्हाला परत व्हायरल होणार, बरोबर?
हां.
परत 15 दिवसात परत एकदा व्हायरल होणार आणि मग तुम्ही म्हणणार चला चला आता कुठेतरी आपण बघूया, काहीतरी होमिओपॅथी घेऊया.
वातावरण बदललं की. हां.
सो what it is की प्रत्येक 15 दिवसांनी तुम्ही आजारी पडताय म्हणजे तुमची इम्युनिटी डाऊन झालेली आहे.
हां.
ती ॲलोपॅथिक मेडिसिन वाढवत नाही. ते काय करतात, फक्त टेम्पररी सिम्टोमॅटिक रिलीफ देतात तुम्हाला आणि मग तुम्ही वारंवार आजारी पडता.
ओके.
तर homeopathic medicine हे तुम्हाला परमनंट रिलीफ देतं.